कवी सुरेश भट म्हणतात, कवी सुरेश भट म्हणतात, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणांची, दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही, मी बहर शब्दांचे नुसतेच उधळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र लढला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. 35 वर्षांच्या निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, घडवलं व स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली त्या राष्ट्रमाता राजमाता महासाहेब जिजाऊ. ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आज देशाची व्यवस्था पाहिली जाते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना मी अभिवादन करते व उपस्थित सर्व पाहुण्यांच्या टाळ्याच्या गजराने स्वागत करते. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडी पाडावी तशी गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. आपण ज्या मातीत जन्माला आलो त्याच मातीत मुक्या जनावरांना पाणी पाजणारे संत नामदेव महाराज देखील याच मातीतले आणि याच मातीतले आणि वृक्षवल्लींना सगळे सोयरे म्हणणारे, रजलेल्यांना गांजलेल्यांना आपले म्हणणारे संत तुकाराम महाराज देखील याच मातीतले आणि याच मातीतले आणि सतत स्वच्छतेचे धडे देणारे संत गाडगे बाबा देखील याच मातीतले. या सर्व महात्म्यांनी हे सत्य विदारक जाणलं आणि लोकांना एकत्र करून मानव धर्माची साथ घातली. संत ज्ञानेश्वरांनी परंपरा सुरू केली. त्यांची प्रथा पुढे चालवत असताना संत बहिणाबाई माणसातील स्वार्थी आणि लोभसपणा पाहून म्हणतात, अरे माणसा रे माणसा तुझी नियत रे बेकार, अरे माणसा रे माणसा तुझी नियत रे बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. मंडळी, जगणं इतकं सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत राहील. जीवन हो एक रंगभूमी आहे, जीवन हो एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडींचा डाव, जीवन संघर्ष. जीवनाच्या अशा कितीतरी व्याख्या थोर पुरुषांनी मांडल्यात. प्रत्येक व्यक्तीचे जीवनाविषयीचे महत्त्व हे त्याच्या अनुभवावर अवलंबून असते. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ असतो, त्यात सतत सुख किंवा सतत दुःख कवचित पाहायला मिळते. एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, पण तेच मिळत नसतं. हवं ते मिळालं तरी खूप काही कमी असतं. माणसाने क्षुल्लक दुःखाने व्यथ होऊन बसण्यापेक्षा आंधळ्याचा डोळा व्हावं, लंगड्याचा पाय व्हावं आणि अनाथांचा पालक सुद्धा व्हावं. दुसऱ्याला आनंद द्यावा.
आणि दुसऱ्यासाठीच जगावं आणि जगता जगता जीवनाकडे पाहावं आणि जमेल तेवढेच जाणावं आणि या जाणीवेचे गाणे गुणगणत पुढे जात राहावं. माणसाकडे आचारशक्ती आहे, विचारशक्ती आहे, बुद्धी आहे. जीवनात एखाद्या अनारप्रमाणे जीवनात करणाऱ्या खोटारडेपणाला निपटून साधं सरळ जीवन जगण्याचा प्रयत्न केलात तर सत्यम शिवम सुंदरम हे जीवन भ्रमाचे रूप आपण सतत अनुभवत राहू शकतो. माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्याच सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगण्याला किती मजा आली असती ना? कारण माणसाच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीही न व्यक्त केलेल्या प्रेमामुळे वाढतात. प्रश्न कधी कधी कळत नाहीत, उत्तर मात्र चुकत जातं. सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक वेगळीच गाठ बनत जाते. सांगणाऱ्याला वाईट वाट माहीत नसते आणि चालणाऱ्याचा ध्येय मात्र हरपून गेलेला असतो. वाटतात तितक्या सोप्या नसतात गोष्टी, वाटतात तितक्या सोप्या नसतात गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनू शकतो. असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाहीत, असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाहीत. असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही आणि असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही आणि असे हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही आणि अशी माणसं बनवा जी वेळेला तुमचा आरसा आणि वेळेला तुमची सावली बनून राहतील. कारण सावली कधी साथ सोडत नाही, आरसा कधी खोटं बोलत नाही. सावली कधी साथ सोडत नाही, आरसा कधी खोटं बोलत नाही. आणि माणसाविषयी बोलताना व पुकाई म्हणाले होते, माणसाविषयी बोलताना व पुकाई म्हणाले होते, माणूस कसा दिसावा यापेक्षा माणूस कसा असावा याला जास्त महत्त्व आहे. आणि हे जर शक्य नसेल तर माणूस कसा नसावा याला तर नक्कीच महत्त्व आहे. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.